नमस्कार. फुलं आणि फुलांचे रंग हा आबालवृद्धांना उल्हसित करणारा आणि Mumbai च्या धकाधकीच्या जीवनामध्ये रंगाची पसरण करणारा सर्वांच्या आवडीचा हा विषय आहे. आपल्याला कल्पना आहे की Mumbai महापालिकेतर्फे दरवर्षी पुष्पोत्सवाचं आयोजन केलं जातं आणि मुंबईकरांनी याला केवळ भरभरून प्रतिसादच दिलेला आहे असं नाही, तर या पुष्पोत्सवाची वाट देखील तेवढ्याच आतुरतेने पाहिलेली आहे. आणि या निमित्तानं Mumbai च्या या धावपळीच्या जीवनामध्ये इतकी फुलं आणि फुलांचे रंग आहेत याची देखील जाणीव आपल्याला या पुष्पोत्सवाच्या निमित्तानं सातत्यानं होत असते. यावर्षी या उत्सवाचं आयोजन महापालिकेतर्फे 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीमध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 5000पेक्षा जास्त वेगवेगळ्या जातींची फुलं आणि फुलझाडं यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांच्या आवडत्या अशा जिजामाता बागेमध्ये प्राणी संग्रहालयाच्या जवळ या पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की या फुलांचे रंग बघा. आपल्या आजूबाजूला इतके रंग आहेत, एवढी सुंदर फुलं आहेत. या सर्वांचं दर्शन घेऊन आपण आपलं जीवन आणि तो दिवस समृद्ध करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.